आज निष्फळ का होती बाण? श्रीरामांसारख्या समर्थ वीराच्या तोंडचे हे उद्गार ऐकून इंद्रसारथी मातली किंचित हसला आणि म्हणाला, प्रभो, असे न समजल्यासारखे काय बोलता? त्याच्या वधाकरता पितामहास्त्राचा प्रयोग करा. देवांनी जो रावणाच्या मृत्यूचा काळ सांगून ठेवला आहे तो आता समीप आला आहे. मातलीच्या या भाषणाने श्रीरामांना जणू स्मरण आले आणि अगस्त्य ऋषींनी दिलेली तेदीप्यमान बाण त्यांनी धनुष्याला लावला. आकर्ण प्रत्यंचा ओढून त्यांनी तो बाण महाप्रतापी रावणाच्या दिशेने सोडला. तो दुस्सह आणि प्रत्यक्ष मरणाप्रमाणे अनिवार्य असलेला बाण रावणाच्या वक्षस्थळात जाऊन घुसला. त्याने रावणाचे हृदय शतशः विदीर्ण करून टाकले. बाणाचा प्रहार होताच जीविताला मुकणाऱ्या त्या रावणाच्या हातून धनुष्य बाणही खाली पडले. तो महातेजस्वी राक्षसपती भूमीवर कोसळला. राक्षस सैन्य वाट फुटेल तिकडे धावत सुटले. वानरांनी त्यांचा विध्वंस मांडला. सारे वानरगण रावण मेला, रामाचा जय झाला असे म्हणत आनंदाने नाचू लागले. अंतरिक्षातून देवांच्या सौम्य नौबती वाजू लागल्या. रामांच्या रथावर स्वर्गातून पुष्पवृष्टी होऊ लागली. अप्सरा आणि गंधर्व यांचे विजयगीत कानी येऊ लागले.
देव हो बघा रामलीला, देव हो बघा रामलीला, भुवरी रावण वध झाला, भुवरी रावण वध झाला. देव हो बघा रामलीला, देव हो बघा रामलीला, भुवरी रावण वध झाला, भुवरी रावण वध झाला. दाही दिशांची मुखे उजळली, कंपरहित ती अवनी झाली. दाही दिशांची मुखे उजळली, कंपरहित ती अवनी झाली. रवी प्रभेते स्थिरता आली, रवी प्रभेते स्थिरता आली. पातली महद्भाग्य वेळा, पातली महद्भाग्य वेळा, भुवरी रावण वध झाला, भुवरी रावण वध झाला. साधू साधू वच वदती मुनिवर, छेडू लागले वाद्ये किन्नर. साधू साधू वच वदती मुनिवर, छेडू लागले वाद्ये किन्नर. प्रमोद उसळे भूलोकावर, प्रमोद उसळे भूलोकावर, हो सुरांचा महारिपू मेला, सुरांचा महारिपू मेला भुवरी रावण वध झाला, भुवरी रावण वध झाला. रणी जयाचे चाले नर्तन, नृपासहित ते विजयी कपिगण. रणी जयाचे चाले नर्तन, नृपासहित ते विजयी कपिगण. श्रीरामांचे करीती पूजन, श्रीरामांचे करीती पूजन. हो वाहुनी फुले पर्णमाला, वाहुनी फुले पर्णमाला भुवरी रावण वध झाला, भुवरी रावण वध झाला. जय जय बोला उच्चरवाने, कल्पतरूंची फेका सुमने. जय जय बोला उच्चरवाने, कल्पतरूंची फेका सुमने. फेका रत्ने मणिभूषणे, फेका रत्ने मणिभूषणे. जय श्री लाभे सत्याला, जय श्री लाभे सत्याला भुवरी रावण वध झाला, भुवरी रावण वध झाला. श्याम राम हा धर्मपरायण, हा चक्रायुध श्रीनारायण. श्याम राम हा धर्मपरायण, हा चक्रायुध श्रीनारायण. जगदोत्पादक त्रिभुवन जीवन, जगदोत्पादक त्रिभुवन जीवन. हो मानवी राम रूपल्याला, मानवी राम रूपल्याला भुवरी रावण वध झाला, भुवरी रावण वध झाला. हा उत्पत्ती स्थिती लयकारक, पद्मनाभ हा त्रिभुवन तारक. हा उत्पत्ती स्थिती लयकारक, पद्मनाभ हा त्रिभुवन तारक. शरण्य एकच खल संहारक, शरण्य एकच खल संहारक हो. आसरा हाच ब्रह्म गोला, आसरा हाच ब्रह्म गोला. भुवरी रावण वध झाला, भुवरी रावण वध झाला. वत्सलांछना धरुनी वक्षी, संत सज्जना हानित रक्षी. वत्सलांछना धरुनी वक्षी, संत सज्जना हानित रक्षी. हा सत्याचा सदैव पक्षी, हा सत्याचा सदैव पक्षी. जाणतो हाच एक याला, जाणतो हाच एक याला. भुवरी रावण वध झाला, भुवरी रावण वध झाला. हा श्री विष्णू कमला सीता, स्वये जाणता असून नेणता. हा श्री विष्णू कमला सीता, स्वये जाणता असून नेणता. युद्ध करी हे जगता करिता, युद्ध करी हे जगता करिता. दाखवी अतुल रामलीला, दाखवी अतुल रामलीला. भुवरी रावण वध झाला, भुवरी रावण वध झाला. देव हो बघा रामलीला, देव हो बघा रामलीला. भुवरी रावण वध झाला, भुवरी रावण वध झाला, भुवरी रावण वध झाला.
भूवरी रावणवध झाला. श्रीरामांनी रावणाचे और्ध्वदैहिक करण्याची विभीषणाला आज्ञा केली. श्रीराम म्हणाले, वैर मरणापर्यंतच कायम असते. आपला कार्यभागही सर्व उरकला आहे. ह्यास्तव त्याचा तू संस्कार कर. तो जसा तुझा आहे तसा माझाही आहे. रावणाच्या मृत्यूने त्याच्या अंतःपुरात शोकाला पूर लोटला. रावण वधानंतर श्रीरामांनी आपले रणकर्कश स्वरूप पार टाकले, सौम्य स्वरूप धारण केले.
त्यांनी हनुमंताला आज्ञा केली, हे वानराधिपते, विजय वार्ता आणि आमचे कुशल तू जानकीला जाऊन निवेदन कर. मारुतीने सांगितलेली वार्ता ऐकताच आनंदातिशयाने सीता अबोल झाली. ती केवळ इतकेच बोलली, भक्तवत्सल भरत्याच्या दर्शनाची मला इच्छा आहे. तिची अवस्था हनुमंताने श्रीरामांना निवेदन केली तेव्हा त्यांचेही डोळे पाणावले. त्यांनी विभीषणाला आज्ञा केली, सीतेला त्वरित माझ्यापाशी घेऊन ये. सीता रामासमोर आली. पती पत्नींना एकमेकांचे मुखदर्शन घडले. राजाधिराज रामचंद्र सौम्य स्वरात त्या जनक नंदिनीला म्हणू लागले.
किती यत्ने मी पुन्हा पाहिली तू ते, किती यत्ने मी पुन्हा पाहिली तू ते, लीनते चारुते सीते, लीनते चारुते सीते. संपले भयानक युद्ध, दंडिला पुरा अपराध. संपले भयानक युद्ध, दंडिला पुरा अपराध. मावळला आता क्रोध, मावळला आता क्रोध, मी केले जे उचित नृपाते होते, लीनते चारुते सीते, लीनते चारुते सीते. घेतले रणी मी प्राण, नाशिला रिपु अवमान. घेतले रणी मी प्राण, नाशिला रिपु अवमान. उंचावे फिरुनी मान, उंचावे फिरुनी मान, तव भाग्याने वानर ठरले जेते, लीनते चारुते चारुते सीते, लीनते चारुते सीते. शब्दांची झाली पूर्ती, निष्कलंक झाली कीर्ती. शब्दांची झाली पूर्ती, निष्कलंक झाली कीर्ती. पाहिली प्रियेची मूर्ती, पाहिली प्रियेची मूर्ती. मी शौर्याने वाकविले दैवा ते, मी शौर्याने वाकविले दैवा ते. लीनते चारुते सीते, लीनते चारुते सीते. तुझसाठी सागर तरला, तो कृतार्थ वानर झाला. तुझसाठी सागर तरला, तो कृतार्थ वानर झाला. सुग्रीव यशस्वी न्याला, सुग्रीव यशस्वी न्याला. सुरललनाही गाती मंगल गीते, लीनते चारुते सीते, लीनते चारुते सीते. हे तुझ्यामुळे गे झाले, तुझसाठी नाही केले. हे तुझ्यामुळे गे झाले, तुझसाठी नाही केले. मी कलंक माझे धुतले, मी कलंक माझे धुतले गतलौकिक गे लाभे रघुवंशाते लीनते चारुते सीते, लीनते चारुते सीते. जो रुग्णाईत नेत्रांचा, जो रुग्णाईत नेत्रांचा दीपोत्सव त्या ते कैचा, जो रुग्णाईत नेत्रांचा दीपोत्सव त्या ते कैचा, मनी संशय अपघाताचा, मनी संशय अपघाताचा, मी विश्वासू केवी तुझ्यावर कांते, लीनते चारुते सीते, लीनते चारुते सीते. तो रावण कामी कपटी, तो रावण कामी कपटी, तो वसलीस त्याच्या निकटी, तो रावण कामी कपटी, तो वसलीस त्याच्या निकटी, नयनासह पापी भ्रुकुटी, नयनासह पापी भ्रुकुटी, मजवदवेना स्पष्ट याहुनी भलते, लीनते चारुते सीते, लीनते चारुते सीते. मी केले निज कार्यासी, मी केले निज कार्यासी, दश दिशा मोकळा तुझसी. नच माग अनुज्ञा मजसी, सखी सरले ते दोघांमधले नाते. लीनते चारुते सीते, लीनते चारुते सीते, लीनते चारुते सीते, लीनते चारुते सीते.